नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं स्वागत. मोहम्मद आदिल मित्रपरिवार आणि सय्यद निसारभाई मित्रमंडळ देगलूर यांच्या वतीनं नवनियुक्त नगराध्यक्ष व नगरसेवकांचे सत्कार. देगलूर येथील प्रभाग क्रमांक अकरामधील मोहम्मद आदिल मित्रपरिवार आणि सय्यद निसारभाई मित्रमंडळ देगलूर यांच्या वतीनं नवनियुक्त नगराध्यक्ष, नगरसेवक आणि त्यांचे प्रतिनिधी यांचे स्वागत करण्यात आले. तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी नगराध्यक्ष प्रतिनिधी बालाजी टेकाळे, नगरसेवक नंदुसेठ शाखावार, नगरसेवक अनिल बोनलावार, नगरसेवक प्रतिनिधी पाशाभाई शेख, नगरसेवक प्रतिनिधी शुभम लक्ष्मीकांत पद्मवार, नगरसेवक प्रतिनिधी सुमित कांबळे, नगरसेवक प्रतिनिधी सय्यद अजीजभाई, शशिकांत टेकाळे, माधव फुलारी, पिंटू जोशी आणि इतर मान्यवरांचे नगर परिषदेत मिळवलेल्या विजयाबद्दल हा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी नगराध्यक्ष प्रतिनिधी बालाजी टेकाळे म्हणाले, आपण सर्वांनी माझी सौभाग्यवती विजयमाला बालाजी टेकाळे आणि माझ्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाला ज्या विश्वासानं विजयी केलात त्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. आपल्या सर्वांच्या अडीअडचणीत आणि सुखदुःखात टेकाळे परिवार सदैव कटिबद्ध राहील. देगलूरच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असंही त्यांनी सांगितलं. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.